नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सुरेश काशीनाथ तडस, वाघोली, राहणार वाघोली, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
हां, वाघोली. हां, जिल्हा वर्धा. तर आपण हे धन्वंतरीचं आर पी एस शहात्तर आपल्या हातात आहे, तर याचे रिझल्ट सांगा सर एकदा सगळ्यांना.
हो. रिझल्ट म्हणजे सर, याचं मी बीज प्रक्रियापासून सुरुवात केली होती.
हो.
सुरुवात मी बीज प्रक्रिया केली बिजोरीत आणि R P S.
R P S आणि बिजोरीच.
हो.
हां.
आणि साईडची जे पराठी होती, माझ्या शेताच्या वरता जे पराठी लावली होती, त्याच्या पराठीत ना आपल्या पराठीत जमीन आसमानचा फरक होता.
हां. हो. हां. असं मी बघितली सर, मी आलो होतो त्या शेतामध्ये.
हो, जमीन आसमानचा फरक म्हणजे आपली पराठी एवढ्याला झाली, त्याची पराठी एवढ्याच होती, एकाच दिवसाची लावण.
येस. अरे वा, एकाच दिवसाची लागवड.
आणि त्याच्यानंतर मी आर पी एसची आणि सगळे आपले अं, धन्वंतरीचे जे प्रोडक्ट आहे ते वापरले.
हो हो.
तर जेव्हा बाया होत्या कापूस वेचाले, तेव्हा मधमाशा खूप साऱ्या होत्या आमच्या शेतात.
हो हो. खूप साऱ्या होत्या. तर असं कोण सांगत होतं? तुमच्या मॅडम?
मॅडम नाही, मी स्वतः डोळ्याने पाहिलं ना.
तर मॅडम पण बसलेले आहेत है ना?
मॅडम हा
मॅडम, तुम्ही मधमाशा बघितल्या शेतात? <laughs>
त्याच्या अंगाच्या भोवताल भोवताल घुमते. मी म्हटलं मोर तर नाही उडलं बा, पाहिलं इकडे तिकडे तर मोर नव्हतं, पण मधमाशा खूप साऱ्या होत्या.
मग हा चमत्कार कसा झाला असं वाटतं तुम्हाला?
आर पी एस मुळे आहे सर.
आर पी एसमुळे आणि सगळं जे काही ऑर्गेनिक आपण वापरलं त्याच्यामुळे हा चमत्कार झाला.
हो, चमत्कार आहे.
Yes sir. तर इतरांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
चांगला आहे सर, वापरायला पाहिजे.
हो हो.
मी पण वापरत आहो.
तुमच्याही शेतात उत्पादन वाढलं आहे सर?
हो, वाढलाय.
कितीचा फरक पडला तुम्हाला आणि कोणत्या पिकामध्ये?
तसं पराठीचं उत्पन्न मी पहिले घेतलं नव्हतं, यावेळेस घेतलं.
हां हां. हां.
तर मला एक एकर पराठी उपडली, पाच एकर पराठी होती, एक एकर उपडली, चार एकरामध्ये मला सदतीस क्विंटल कापूस झाला.
हां. चार एकरामध्ये सदोतीस क्विंटल. बरं बरं.
आणि आपलं गाड्याला होतं थोडं नियोजन थोडं चुकलं होतं सुरुवातीला, त्याच्यामुळे.
छान सर. बरं बरं. चला सर, बढिया, धन्यवाद तडस.